आज अशा काही 7 गोष्टी मी इथे सांगणार आहे ज्यामुळे लोक तुमचा रिस्पेक्ट का करत नाहीत हे कळेल, तुम्हाला किंमतही ते देत नाहीत. अशा काही या गोष्टी आहेत की ज्यामध्ये जीवनामध्ये तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीला कोणती गोष्ट महत्त्वाची असेल तर ते सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक व्यक्तीला काय असतं? आदर, स्थान, सन्मान. प्रत्येक व्यक्तीला हे वाटत असतं की आपल्याला समाजामध्ये मान मिळावा, आदर मिळावा, स्थान मिळावं, आपल्या सगळ्यांनी रिस्पेक्ट करावा, हे प्रत्येक व्यक्तीची अपेक्षा असते. तुमच्या आयुष्यात जर लोक तुमचा रिस्पेक्ट करत नसतील, इग्नोर करत असतील, तर काय त्याचं कारण आहे? तुम्हाला जर ते समजत नसेल तर आपण आता त्या गोष्टी आपण बघूयात की असं काय कारण आहे ज्यामुळे लोक आपल्याला मान देत नाहीत, रिस्पेक्ट देत नाहीत. मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आणि आता आपण जाणून घेऊयात की नेमकं असं काय घडतं की ज्यामुळे लोक आपल्याला मान देत नाहीत. या 7 सवयी अशा आहेत की ज्या आपल्याकडून कळत न कळत होत असतात आणि त्याचा प्रभाव इतर व्यक्तींवरती पण होत असतो, आपल्या जीवनावर देखील होत असतो. त्यामुळे इतर व्यक्ती आपल्याला इग्नोर करत असतील आणि आपल्याला हवा तितका रिस्पेक्ट देत नसतील, मान मिळत नसेल, आदर मिळत नसेल, तर ह्या 7 सवयी आपण नक्कीच सुधारल्या पाहिजेत आणि आपल्याकडून इतरांकडून रिस्पेक्ट मिळेल. त्याचबरोबर लोक आपल्याला इतके आपले चाहते होतील की त्यांना आपण आवडायला लागू, आपल्याशिवाय राहणार नाहीत. अशा पद्धतीने या 7 सवयींवरती आपण ताबा मिळवायचा. त्याच्यातली पहिली सवय ही आहे की समाजाचं बोलणं ऐकून घेत नाही. तुम्ही समाजाचं बोलणं ऐकून घेत नाही आणि आपल्या सभोवताली काही अशा व्यक्ती असतात की ज्या व्यक्ती आपलं आपणच बोलतच राहतात, परंतु समोरच्या व्यक्तीचं बोलणं त्यांना ऐकायची इच्छा नसते आणि तेच इतरांना आवडत नाही. लोकांना ते काय बोलतात हे ऐकणारी व्यक्ती आवडत असते, त्यामुळे लोक तुम्हाला इग्नोर करतात. म्हणून लोकांना अशा व्यक्ती ज्या आवडत असतील की जे आपलंसुद्धा ऐकून घेतील आणि आपण देखील त्यांचं ऐकून घेऊ, त्यांचं संपल्यानंतर आपण बोलायचं, असं जर आपण केलं तर आपल्याला नक्की लोकं रिस्पेक्ट देतील. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रमाणापेक्षा जास्त बोलायचं. काही लोकांना खूप बोलायची सवय असते. आपल्या आजूबाजूला काही अशा व्यक्ती असतात की ज्या गरज नसताना खूप बोलत राहतात आणि विनाकारण त्यांची ती बडबड चालू असते आणि समोरच्याला इच्छा नसताना, आवडत नसतानासुद्धा ती त्यांची बडबड ऐकून घ्यावी लागते. अशा व्यक्तींना लोकं कंटाळतात आणि त्यामुळे ते लोकं त्यांना रिस्पेक्ट देत नाहीत आणि म्हणून आपल्या बोलण्याकडे ते दुर्लक्षसुद्धा करतात.
तर परीक्षण करण्याची गरज ही आहे की आपण जास्त तर बोलत नाही आहोत ना, किंवा समोरच्या व्यक्तीला बोलायलाच जागा देत नाही आहोत ना, असं तर नाही होत आहे ना, ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण जास्त बोलणाऱ्या व्यक्तींना कधीकधी लोक रिस्पेक्ट देत नाहीत. जर प्रमाणात बोललो तर लोक रिस्पेक्ट नक्की देतात. आणि म्हणून आपलं बोलणं हे कंट्रोलमध्ये असलं पाहिजे. समोरच्याचं ऐकून घ्यायला शिका, म्हणजे तुम्हाला आपोआप रिस्पेक्ट मिळेल. तिसरी सवय अशी की इतरांची सतत निंदा करायची, सतत दुसऱ्यांमधले दोष बघायचे. ही काही व्यक्तींची खूप सवय असते. आणि अशा व्यक्ती अशा असतात काही व्यक्ती की कायम इतरांची निंदा करत असतात. ती वाईट असेल तर निंदा केली जाते, परंतु चांगली असेल तर त्या व्यक्तीबद्दलसुद्धा निंदा केली जाते. ही सवय मात्र अतिशय वाईट आहे. सतत इतरांची निंदा जर आपण करत राहिलो, सतत इतरांमधले जर दोष आपण पाहत राहिलो तर आपल्यासोबत कोणीच राहणार नाही आणि कोणी आपल्याला मानही देणार नाही. कारण त्यांच्या मनात हेच असेल सतत की ही व्यक्ती जर इतरांची निंदा करते तर ही आपलीसुद्धा कधीतरी निंदा करणारच कुणाजवळ तरी. आणि म्हणून त्या व्यक्ती आपल्यापासून दूर राहण्याचा, लांब जाण्याचा प्रयत्न करतात, आपल्यापासून अंतर ठेवून राहतात. आणि म्हणून आपण इतरांची निंदा करायची नाही. बोलता आलं तर चांगलं बोलायचं आणि चांगलं बोलणं जमत नसेल, एखाद्या व्यक्तीचं वागणं जमत नसेल, चांगलं वाटत नसेल, पटत नसेल, तर निंदा न करता तिथे गप्प बसणं हे केव्हाही चांगलं. चौथी सवय म्हणजे अशी आहे की स्वतःची चूक काही लोक मान्यच करत नाहीत. काही व्यक्ती अशा असतात की आपली चूक झाली आहे हे कधीच त्यांना मान्य नसतं, परंतु इतरांच्या मात्र नेहमी ते चुका काढत राहतात. तुझं हे चुकलं, तू हे असं कसं केलंस, तुझ्यामध्ये नेहमीच असं असतं, तू हेच करत राहता, तुम्ही हेच करत असता, सतत तुझ्या या गोष्टीमुळे माझं असं झालं, तुझ्यामुळे माझं वाईट झालं, ह्या सतत गोष्टी बोलत राहतात. आणि म्हणून दुसऱ्यांच्या चुका शोधून काढून त्यांना सतत असं बोलत राहणं, असं जर आपण करत असू तर त्या व्यक्तीसुद्धा आपल्यापासून दूर होतात, दूर राहतात. कारण आपण किती बरोबर आहे हेच ते सतत दाखवतात की मीच कशी व्यक्ती बरोबर आहे. आणि म्हणून हे लोक इतरांना नाही आवडत आणि लोक त्यांना रिस्पेक्ट देत नाहीत. इतरांच्या चुका दाखवण्यापेक्षा आपण कुठे चुकतो आहोत हे जर लक्ष आपण दिलं तर लोक त्याचा रिस्पेक्ट करतील. पाचवी सवय अशी आहे की कायम मला वेळ नाही असं म्हणणं, वेळेला महत्त्व देणं हे खूप गरजेचं आहे. पण त्याबरोबरच आपली जी माणसं आहेत, प्रेमाची माणसं आहेत, त्यांना इतरांसाठी सदैव वेळ देणं हे चुकीचं असतं, पण आपण अशा व्यक्तींना वेळ देणं हे खूप गरज आहे. त्यावेळेला जर आपण असं म्हणत राहिलो की नाही आता मला वेळ नाही, बायकोला वेळ न देणं, मुलांना वेळ न देणं. मग अशालाही लोकं आपल्यापासून दूर होतात. त्यांच्या लक्षात येतं की आपण किती यांच्यावर प्रेम केलं, किती तुम्ही यश कमावलं, पैसा कमावला, तरी त्या यशामध्ये, आनंदामध्ये सामील होण्यासाठी, तो साजरा करण्यासाठी आपल्या घरात आपल्याच सोबत कोणीच राहणार नाही. आणि म्हणून प्रत्येक वेळेला वेळेचं कारण पुढं न करता वेळात वेळ काढून आपण आपल्या बायको मुलांना वेळ दिला पाहिजे, कुटुंबियांना वेळ दिला पाहिजे, आईवडिलांना वेळ दिला पाहिजे, मित्रांना वेळ दिला पाहिजे, नातेवाईकांनासुद्धा वेळ दिला पाहिजे. त्यांच्याकडे गेलं पाहिजे, आलं पाहिजे, भेटलं पाहिजे, हे सगळं करायला पाहिजे. आणि हे सगळं तुम्ही करताय हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा समोरची व्यक्ती तुम्हाला रिस्पेक्ट देणार, 101% रिस्पेक्ट देणार. त्याच्यामुळे वेळेची सबब कधी सांगू नका. सहावी सवय अशी आहे, स्वतःबद्दल काही लोकांना बढाया मारण्याची खूप सवय असते. मी हे केलं, मी असं केलं, मला असं हे यश मिळालं. आपलं मिळालेलं यश इतरांना सांगणं चुकीचं नक्कीच नाही आहे, परंतु स्वतःची इतकी पण स्तुती करायची नाही की जे इतरांना आपण कमी लेखू असं त्यांना वाटावं. म्हणजे मीच काहीतरी महान आहे, मीच खूप काहीतरी थोर आहे, असं आपल्या बोलण्यातनं समोरच्याला जाणवणं हे खूप चुकीचं आहे. आणि त्यामुळे अशा व्यक्ती लोकांना अजिबात आवडत नाहीत आणि त्या आपल्यापासून दूर होतात. स्वतःला आपण किती महान आहोत हेच ते सांगत असतात. अशा व्यक्तींना लोकांकडनं रिस्पेक्ट मिळत नाहीत. या व्यक्ती अशा बढाया मारणाऱ्या लोकांपासून दूर राहतात. उलट पक्षी लोकांना त्यांची स्तुती करणारी लोकं आवडतात. म्हणून स्वतःची बढाई न मारता तुम्हाला जमलंच तर त्यांच्यामध्ये काय चांगलं आहे हे सांगण्याचा नक्की प्रयत्न करा आणि त्यामुळे ती लोकं तुमच्याजवळ आपोआप येतील. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची म्हणजे सातवी सवय, नकारात्मकतेने विचार करण्याची. तुम्ही जर सतत नकारात्मक विचार करत असाल तर तुम्ही संपूर्ण निगेटिव्हिटीने भरलेले आहात. म्हणजे कोणत्या गोष्टीमध्ये ती गोष्ट किती चांगली आहे हे सांगण्यापेक्षा नेहमीच ती गोष्ट किती वाईट आहे हे जर तुम्ही सांगत राहिलात तर त्याच्यातली जी मजा असते ती संपून जाते. सकारात्मक जर तुम्ही शोधत नसाल सकारात्मकता, तर अशा व्यक्ती लोकांना नाही आवडत. लोकांना नेहमी पॉझिटिव्ह विचार करणारे, सकारात्मक विचार करणारे लोक जास्त आवडतात. ज्या व्यक्ती नेहमी नकारात्मक बोलतात, निगेटिव्ह बोलतात, अशा व्यक्तींपासून लोक चार हात दूर राहतात, कारण त्यांना निगेटिव्ह व्हायचं नसतं. कुणालाही चांगलं बोललेलं आणि चांगलं वागलेलंच आवडतं. त्यामुळे तुमचे विचार कसे आहेत हे बघून तुमचे लोक जवळ येत असतात.
आणि तुम्ही जर सतत असे निगेटिव्ह विचार करत असाल आणि नकारात्मक बोलत असाल तर तुमच्यापासून लोक दूरच जाणार, ते तुम्हाला कधीच रिस्पेक्ट देणार नाही. कारण ही व्यक्ती सतत निगेटिव्ह विचार करते म्हणून या व्यक्तीजवळ कोणच नाही आहेत, ह्यांना कोणी रिस्पेक्टच देत नाही. म्हणून सतत निगेटिव्ह विचार करणं हे सोडून द्या, म्हणजे लोक तुमच्याजवळ आपोआप यायला लागतील. तर मित्र हो, ह्या ज्या 7 गोष्टी मी आत्ता इथे सांगितल्या ह्या खूप गरजेच्या आहेत, महत्त्वाच्या आहेत आणि ह्या 7 गोष्टींचं जर तुम्ही पालन केलं तर नक्कीच तुम्हाला ह्या गोष्टीचा फायदा होईल. लोक तुम्हाला जर जवळ यायला हवी असतील तर नक्कीच तुम्ही या गोष्टीचा विचार करायला हवा आणि ह्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर लोक तुमच्याजवळ आपोआप येणार आहेत, तुम्हाला रिस्पेक्ट आपोआप मिळणार आहे. रिस्पेक्ट हा मागून मिळत नाही हे लक्षात ठेवा. रिस्पेक्ट हा कमवावा लागतो. तुम्ही कितीही चांगलं वागलात, कितीही गोड वागलात तरीसुद्धा काही लोकांच्या सवयी ह्या इतक्या वाईट असतात की त्या सवयी जाता जात नाहीत. आणि म्हणून ह्या लोकांशी कसं आपण हँडल करायचं ही जर नॅक आपल्याला माहीत असेल, ही युक्ती जर आपल्याला माहीत असेल तर लोकं आपल्याजवळ नक्की येतील, लोकांना आपल्या सहवासात यायला आवडेल. आणि म्हणून या 7 गोष्टींचा आपण विचार नक्की करायला पाहिजे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.